नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. निवडणुकीच्या या सगळ्या धामधुमीमध्ये एक विषय खूप महत्त्वाचा असलेला तो राहून गेला, बाजूला पडला. एकोणीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर हा जो सप्ताह साजरा केला जातो, जागतिक वारसा सप्ताह, आपली जी सगळी प्राचीन वारसा स्थळं आहेत, हा जो संपन्न आपला ऐतिहासिक वारसा आहे, यांच्यासाठीचा एक सप्ताह जगभराच्या वारशाच्या निमित्तानं पाळला जातो. आणि ह्या सगळ्या निवडणुकीच्या धामधुमीत आपलं त्याच्याकडेच लक्ष झालं, दुर्लक्ष झालं. मी ज्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या आहे तिथे पुरातत्व विभागाचा विभागाचं जे कार्यालय आहे, सहाय्यक संचालक यांच्या वतीने या विभागामध्ये वेगवेगळे उपक्रम गेल्या आठ दिवसामध्ये सा संपन्न झाले. त्याच्यामध्ये हेरिटेज वॉक म्हणजे वारसा स्थळं जे आहेत त्याची माहिती होण्याच्या संदर्भामध्ये विशेषतः महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना किंवा उच्च माध्यमिक शाळेतले विद्यार्थी आहेत त्यांना येऊन पदयात्रा काढली जाते, फेरी काढली जाते आणि त्यांना त्याची माहिती दिली जाते. तो कार्यक्रम झाला, व्याख्यानाचे कार्यक्रम झाले. या सगळ्या ज्या वारसा सुंदर अशी वारसा स्थळं आहेत त्यांची छायाचित्रांचं प्रदर्शन, त्याचा पण कार्यक्रम झाला. पण मी आज आवर्जून तुम्हाला ज्याच्यासाठी Video करतो आहे ते आहे या सगळ्या विभागातलं सगळ्यात प्राचीन जे स्थळ आहे पैठण येथे तीर्थ खांब आहे. आणि हा जो सुंदर असा खांब आहे, स्तंभ आहे असं म्हणतात, प्रत्यक्षामध्ये त्याचे पुरावे अजून नेमके मिळालेले नाहीत. सातवाहन राजांनी दक्षिण दिग्विजय केल्याच्या नंतर या स्तंभाची उभारणी केली आणि शालिवाहनांनी शकांवरती केलेला पराभव, त्यांचा केलेला त्यांच्यावरती मिळवलेला विजय, त्याचं प्रतीक म्हणून हा खांब आणि तेव्हापासून शालिवाहन शके सुरू झालं आणि गुढीपाडव्याची सुरुवात त्या ठिकाणी झाली. दुसरं एक मत असं आहे की हा जो खांब आहे हा जैन दर्शनांची तिच्यातली जी सगळी लांछन आहे त्याच्यावरती, म्हणजे त्यांच्यावरचं अलंकरण, ते जैनांशी संबंधित आहे. त्याच्यामुळे जैन संप्रदायातला त्याचं प्रतीक म्हणून हा खांब आहे. वेगवेगळी मतं आहेत, पण तो प्राचीन आहे इतकं निश्चित. या वारसा स्थळाच्या त्याची खूप उपेक्षा झाली होती, आजूबाजूला घाणीचं सगळं साम्राज्य पसरलं होतं, उकिरडा झाला होता. पण हा खांब पुरातत्व विभागाच्या वतीनं हा परिसर स्वच्छ केला गेला, फार सुंदर पद्धतीनं त्याची उभारणी केल्या गेली. आणि आता तुम्हाला छायाचित्रामध्ये मी त्या खांबाचे दाखवतो. आणि दुसरं ज्याच्यासाठी मी आवर्जून हा Video करतो आहे, काल पंचवीस नोव्हेंबरला म्हणजे जागतिक वारसा सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये नादब्रह्म पांडुरंग हा भक्ती संगीताचा एक कार्यक्रम सादर झाला. आणि मला कार्यक्रमातला एक तुम्हाला मी Video क्लिप दाखवतो. आपल्याकडे वारसा म्हणत असताना टँजिबल हेरिटेज आणि इनटँजिबल हेरिटेज म्हणजे प्रत्यक्ष आपल्या डोळ्यासमोर दिसतो आहे. विशेषतः ज्या प्राचीन वास्तू आहेत, मंदिरं आहेत, नदीवरचे घाट आहेत, ह्या सगळ्या ज्या आहेत त्यांना टँजिबल हेरिटेज असं म्हणतात. आणि इनटँजिबल हेरिटेजमध्ये आपल्या ज्या कला, साहित्य, संगीत ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या इनटँजिबल हेरिटेजमध्ये येतात. पैठण त्याचं अप्रतिम असं उदाहरण आहे.
नदीच्या किनाऱ्यावरती शांतिब्रह्म नाथ महाराजांच्या वास्तव्याने पावन झालेली ही नगरी, नाथांच्या आधी सातवाहनांची राजधानी राहिलेली, दोन हजार वर्षापूर्वीच या ठिकाणी ही राजधानी होती आणि अतिशय संपन्न असा इतिहास या भागाला, ह्या प्रत्यक्ष गावाला लाभलेला आहे. आणि त्या नगरीमध्ये ह्या तीर्थखांबाच्या समोर ह्या ज्या सगळ्या संत रचना आहेत, नामदेव महाराज किंवा ज्ञानेश्वर माऊलींचं जन्मगाव आपेगाव तिथून अगदी जवळ आहे, सात आठ किलोमीटर अंतरावरतीच. त्यांची ही भूमी तेव्हापासून ते संत निळोबापर्यंतची ही जी सगळी संत परंपरा आहे वारकरी संप्रदायातली, त्यांच्या ज्या सुंदर अप्रतिम अशा रचना आहेत. एक कल्पना अशी आली की प्रत्यक्ष सात आठशे वर्षापूर्वी किंवा एकनाथ महाराज होते त्या काळात म्हणजे चारशे वर्षांपूर्वी हे अभंग कशा पद्धतीनं गायले जात असतील. परंपरेनं चालत आलेल्या काही चाली आहेत, लोकगीतांसारख्या काही चाली आहेत. आताची जी वाद्य आपण वापरतो त्यातली बहुतांश वाद्य आधी नव्हती. तेव्हाची जी वाद्य कुठली कुठली होती, पखवाज होता म्हणजे मृदुंग ज्याला आपण म्हणतो, टाळ होती, चिपळी होती, दिमडी होती, एकतारी होती, खंजिरी होती. म्हणजे आपण मग अशा पद्धतीनं ह्या ह्यांचाच वापर करून जर हे भक्ती संगीत सादर झालं तर, अशी एक संकल्पना समोर आली. देवगिरी संगीत प्रतिष्ठान ही जी आमची संस्था आहे, जिच्या माध्यमातून आम्ही या सगळ्या प्रदेशामध्ये शास्त्रीय संगीत आणि अभिजात संगीत रुजवण्यासाठी जे प्रयत्न करतो, त्यांनी तो प्रस्ताव पुरातत्व विभागाला दिला आणि त्यांनी तो आमचा प्रस्ताव मंजूर करून त्या ठिकाणी कार्यक्रमाला परवानगी दिली. एक प्रयोग जो आता तुम्हाला मी Video दाखवतो आहे, हा तुकाराम महाराजांचा अभंग आहे. आम्ही Analyser Divine यापूर्वी हा अभंग घेतलेला होता. चंदनाचे हात पायही चंदन, परिसाचे हीन नाही कोणी अंग, दीपा नाही पोटी दीपा नाही पाठी पोटी अंधकार, सर्वांगी साखर अवघी गोड, तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेचिन. सोपा अभंग आहे, रचना सोपी आहे. सज्जन पूर्णपणे सज्जन असतात, म्हणजे थोडा भाग सज्जन आणि बाकीचा दुर्जन असा असत नाही. चंदन हे पूर्णपणे सुगंधी आहे, त्याचा एक भाग सुगंधी आणि दुसरा नाही असं नाही. साखर म्हणजे अवघीच गोड आहे. परिस हा सगळाच म्हणजे त्याचा स्पर्श झाल्याच्या नंतर तुमचं आयुष्य उजळून निघतं असा त्याचा आपण अर्थ घेऊया. तसं संत असा तो त्याचा अर्थ आहे. आता हा अभंग तबला पेटीवरती गाण्याच्या पेक्षा फक्त जर एकतारीवरती घेतला तर काय होऊ शकेल, आणि तेही प्रत्यक्ष तो जो तीर्थ खांब आहे त्याच्या समोर एकतारीवरती हा अभंग सादर झाला, तो Video मी तुमच्या समोर ठेवतो, जरूर ऐका. छोटा Video आहे, दोन अडीच मिनिटाचा. आणि हा जो परिणाम आहे म्हणजे कालचा जो जागतिक वारसा सप्ताहाचा शेवटचा दिवस होता त्याच्यामध्ये सादर झालेला हा अभंग आहे. त्या जागेवरती छान रोषणाई केलेली होती. आता तिथे बगीचा फुलवलेला आहे, अतिशय स्वच्छ सुंदर असा तो परिसर आहे आणि मागचा जो खांब आहे त्याच्यावरती सुंदर अशी रोषणाई केलेली होती. ऐकूयात तो अभंग, चंदनाचे हात पायही चंदन, एकतारीवरती.
आ चंदनाचे हात पायही चंदन, चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही हीन कोणी अंग, परिसा नाही हीन कोणी अंग, चंदनाचे हात पायही चंदन, चंदनाचे हात. दीपा नाही पाठी पोटी अंधकार, दीपा नाही पाठी पोटी अंधकार, सर्वांगी साखर, सर्वांगी साखर, अवघी गोड, चंदनाचे हात पायही चंदन, चंदनाचे हात. तुका म्हणे तैसा सज्जनापासून, तुका म्हणे तैसा सज्जनापासून, पाहता अवगुण, पाहता अवगुण, मिळेची ना, चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही हीन कोणी अंग, परिसा नाही हीन कोणी अंग, चंदनाचे हात पायही चंदन, चंदनाचे हात, चंदनाचे हात, चंदनाचे हात.
तुम्ही ऐकलात, ही जी एक वेगळी अनुभूती त्या ठिकाणी प्रत्यक्ष आम्ही जे कलाकार त्या ठिकाणी सादर करत होतो त्यांनाही येत होती मंचावरून. म्हणजे त्या ठिकाणच्या हवेमध्ये जे काही तरंग असतील असं म्हणतात की आपल्याकडे स्थान महात्म्य सांगितलं गेलेलं आहे. म्हणजे आपण तीर्थयात्रा करतो तर तिथेच कशामुळे, जर भगवंत चराचरामध्ये तर आपण आपल्या घरीच बसून भगवंताचं दर्शन घेऊयात म्हणजे होतं पण पण तरीही आपल्याकडे तीर्थयात्रांचं महत्त्व सांगितलंय, स्थान महात्म्य सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळे जागतिक वारसा सप्ताहामध्ये प्रत्यक्ष ह्या वारसा स्थळांवरती अशा पद्धतीचं संगीत आणि हे उपक्रम साजरे होणं म्हणजे टँजिबल हेरिटेजच्या समोर इनटँजिबल हेरिटेज, म्हणजे जे काही आपलं दृश्य असा जो सगळा वारसा आहे त्याच्या जोडीनं साहित्य, संगीत, कला ह्या ज्या अदृश्य अशा गोष्टी असतात तो वारसा तो तुमच्यासमोर ठेवावा. आणि ह्याच्यासाठी जो प्रयत्न केला गेलेला आहे, ह्याच्यासाठी जे जे कलाकार बिचारे श्रम करतायत ती फार मला महत्त्वाची गोष्ट अशी वाटते. मी तुम्हाला आवर्जून दोन वर्षापूर्वी जेव्हा हा मी उपक्रम सुरू केला होता, वेगवेगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे जेव्हा संगीत अशा प्रकारचं सादर होतं ते पण कसं आहे त्याचं पण तुम्हाला एक नमुने फक्त मी तुमच्यासमोर ठेवतो, तुम्ही जरूर बघा. या परिसरामध्ये ज्या वेगवेगळ्या वास्तू आहेत ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या ठिकाणचे ही काही दृश्य आहेत. किंवा अगदीच काही दिवसांपूर्वी आम्ही शेंदूरवादा येथे, इथून मध्व मुनीश्वरांचा आश्रम आहे, शिवकालीन ते संत आहेत आणि शिवकालीन ह्या संतांचा जो आश्रम आहे त्या ठिकाणी अतिशय सुंदर असा गायन आणि नृत्याचा कार्यक्रम सादर झालेला होता. त्यांचेही काही छायाचित्र मी मला बोलत असताना तुम्हाला पार्श्वभूमीवर दिसत आहेत. त्याच्यामध्ये या ठिकाणचा बीबी का मकबरा आहे, त्याच्यानंतर या ठिकाणची जी लेणी आहे औरंगाबाद लेणी म्हणजे राजतडाग लेणी असं त्याला म्हणतात. तर या लेणीमध्ये प्रत्यक्ष गायन, वादन, नृत्य असं करणाऱ्या सहा स्त्रियांचं एक शिल्प आहे, आम्रपाली शिल्प असे त्याला काही जण म्हणतात. हे याच ठिकाणी आहे. याच ठिकाणी बाकीचं पण तुम्हाला आढळेल, सोनेरी महल म्हणून एक जी जागा आहे ज्याची आता दुरुस्ती चालू आहे त्या ठिकाणी केलेला कार्यक्रमाचं तुम्हाला फोटो छायाचित्र ह्याच्यामध्ये आढळून येईल. वेगवेगळ्या ठिकाणची ही सगळी छायाचित्र आहेत. ह्या प्राचीन वास्तूंवरती देवगिरीचा किल्ला आहे, त्या देवगिरीच्या किल्ल्यावरती सादर झालेला पण तुम्हाला हा कार्यक्रम दिसतो आहे. हे सगळ्या छायाचित्रातून तुमच्या असं लक्षात येईल, प्राचीन वास्तू टँजिबल हेरिटेज जे आहे त्याच्यासमोर साहित्य, संगीत, कला याचा आविष्कार जर आपण करू शकलो तर ते इनटँजिबल हेरिटेज असं म्हणून एक तो जो प्रवाह आहे सगळा प्राचीन वारसाच्या संदर्भातला आणि त्याच्यावरती एक जागृती व्हावी, पर्यटकांना तिकडं त्याचं आकर्षण त्याचं निर्माण व्हावं, त्यांनी तिथं जावं, त्या स्थळांना भेटी द्यावी आणि अशा पद्धतीनं आपण आपला जो हा संपन्न वारसा आहे आम्ही चालवू हा पुढे वारसा असं म्हणत असताना याची काळजी घेणे या सगळ्या वास्तू दुर्लक्षित आहेत, उपेक्षित होतील, तिथं घाण होईल असं करू नका. आजही ज्या प्रदेशात आम्ही मराठवाडा प्राचीन वास्तू संवर्धन समितीच्या वतीनं काम करतो तेव्हा बऱ्याच ठिकाणी अतिशय मोलाचा असा वारसा धुळखात पडलेला दिसून येतो. अगदी आताही आठच दिवसापूर्वी ह्या नियोजनासाठी जेव्हा आम्ही पैठणला जात होतो, चितेगावला उमामहेश्वरची एक अतिशय चांगली अशी महत्त्वाची मूर्ती उघड्यावर पडलेली होती. ती तिथून प्रत्यक्ष उचलून आणून पुरातत्व विभागाच्या ताब्यामध्ये आम्ही दिली आणि त्यांच्या त्या त्या ठिकाणी तिचं तिला स्थानापन्न तिला केलेलं आहे. आपला वारसा आपण जतन करण्यासाठी सगळे मिळून वचनबद्ध राहूयात. आपला संपन्न वारसा आहे, आपण जगापुढे अभिमानाने आणूयात. जी जी अशी स्थळं आहेत त्यांची स्वच्छता राखूयात, त्यांची निगा घेऊ निगा ठेवूयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.